Kanya राशी – मिठाई वाटण्यासाठी सज्ज व्हा, कारण ब्रह्मदेवाने लिहिलेले ते शब्द खरे होणार. मित्रांनो, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीचे मित्रांनो, लवकरच तुमच्या आयुष्यात एक असा चमत्कार घडणार आहे की त्याचा आनंद शब्दांत व्यक्त करणे कठीण होईल. इतके दिवस ज्या प्रयत्नांमध्ये तुम्ही झटत होता, ज्या संकटांशी सामना करत होता, ज्या नशिबाच्या उलाढालींमुळे मन खचले होते, त्या सगळ्याचा शेवट आता सुखाच्या क्षणाने होणार आहे. ब्रह्मदेवाने तुमच्या नशिबावर लिहिलेली ती गोड आणि सुंदर ओळ आता प्रत्यक्षात उतरणार आहे. त्यामुळे मिठाई वाटण्यासाठी सज्ज व्हा. ब्रह्मदेवाचे शब्द, नशिबाचा उजेड. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मदेव प्रत्येक जीवाच्या जन्मपत्रिकेत त्याचा कर्ममार्ग, जीवनातील संघर्ष आणि यशाचे संकेत लिहितात. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ विशेष आहे. ग्रहस्थिती अशा प्रकारे बदलत आहे की ज्या गोष्टी पूर्वी अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होणार आहेत. ब्रह्मदेवाने ज्या नशिबाची खूण तुमच्या माथी लिहिली होती ती आता स्पष्ट दिसू लागली आहे. तुमच्या मेहनतीला आता यशाची साथ मिळेल. आर्थिक प्रगती, कौटुंबिक समाधान, नवे संबंध, व्यवसायातील संधी आणि मनाची शांती हे सगळे मिळून जीवनाला नवी दिशा देतील. मिठाई वाटण्याची वेळ का येते? जीवनात काही क्षण असे असतात जे फक्त आपल्यासाठी नसून संपूर्ण कुटुंब, मित्रपरिवार आणि समाजासाठी आनंद घेऊन येतात. कन्या राशीच्या व्यक्तींनी अनेक वर्ष संकट, मानसिक तणाव, आर्थिक अडथळे आणि आत्मसंशय यांचा सामना केला आहे. पण आता ब्रह्मदेवाच्या आशीर्वादामुळे परिस्थिती झपाट्याने बदलत आहे आणि त्यामुळे मिठाई वाटण्याची वेळ येते. नेमके हेच का घडते याची कारणे खालीलप्रमाणे सविस्तर समजावून घेऊया. एक. संकटावर मात, कठीण काळानंतर यश. तुमच्या आयुष्यात गेलेला काळ कदाचित संघर्षमय होता. आर्थिक अडथळे, नातेसंबंधांतील दुरावा किंवा स्वतःच्या क्षमतांवर शंका यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या थकले होते. पण तुमच्या जिद्दीने आणि संयमाने तुम्ही संकटावर विजय मिळवला. आता त्या विजयाचे उत्सव साजरे करण्यासाठी तुम्हाला मिठाई वाटावीशी वाटते. उदाहरणार्थ, अनेक महिन्यांचा व्यवसायातील तोटा आता नफ्यात बदलतो आहे किंवा दीर्घ प्रतीक्षेनंतर नोकरीत बढती मिळते आहे. दोन. आर्थिक स्थैर्य, सुरक्षिततेची भावना. आर्थिक अडचणींमुळे मन अस्थिर असते. अचानक मिळणारे उत्पन्न, नवी संधी किंवा करार यामुळे आर्थिक स्थैर्य निर्माण होते. यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे तुम्हाला हा आनंद इतरांशी वाटून घ्यावासा वाटतो. उदाहरणार्थ, कर्ज फेडण्याची संधी मिळते, बचत वाढते किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक निधी मिळतो.
तीन. कौटुंबिक एकोपा, नाती घट्ट होणे. अनेक वेळा तणावामुळे घरात मतभेद निर्माण होतात, पण जेव्हा यश किंवा स्थिरता मिळते तेव्हा मन मोकळे होते, संवाद सुरू होतो आणि नाती पुन्हा घट्ट होतात. अशावेळी कुटुंबासोबत आनंद शेअर करण्यासाठी मिठाई वाटणे हा साजरा करण्याचा सर्वोत्तम मार्ग असतो. उदाहरणार्थ, अनेक वर्षांपासून दूर असलेले नातेवाईक पुन्हा एकत्र येतात, मतभेद मिटून सौहार्द निर्माण होते. चार. आत्मविश्वास वाढणे. स्वतःवर विश्वास निर्माण होतो. जेव्हा आपण संकटावर मात करतो आणि यश मिळवतो तेव्हा स्वतःवरील विश्वास पुन्हा निर्माण होतो. इतरांनाही तुमच्या मेहनतीची दखल घ्यावीशी वाटते, त्यामुळे तुम्हाला हा आनंद गोड करून इतरांसोबत शेअर करण्याची भावना निर्माण होते. उदाहरणार्थ, लोक तुमच्या कामाचे कौतुक करतात, तुम्हाला मदतीसाठी विचारतात आणि तुम्हीही त्यांना प्रोत्साहन देता. पाच. आध्यात्मिक समाधान. श्रद्धेचा आणि कृतज्ञतेचा क्षण. ब्रह्मदेवाने लिहिलेली नशिबाची ओळ खऱ्या अर्थाने साकार होताना पाहून तुमच्या मनात श्रद्धा आणि कृतज्ञतेची भावना निर्माण होते. तुम्हाला जाणवतं की हे फक्त तुमच्या प्रयत्नाने नाही, तर दैवी कृपेनेही शक्य झालं. त्यामुळे तुम्हाला हा आनंद इतरांसोबत शेअर करावासा वाटतो. उदाहरणार्थ, तुम्ही दानधर्म सुरू करता, मंदिरात जाऊन पूजा करता किंवा सामाजिक कार्यांमध्ये सहभाग घेता. कोणते बदल घडणार आहेत? व्यवसाय किंवा नोकरीत मोठी संधी, नवीन प्रकल्प, बढती किंवा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता. घरातील वातावरण सकारात्मक होणे, कुटुंबियांमध्ये संवाद वाढणे आणि प्रेमाने एकत्र येणे. आरोग्य सुधारणा, मानसिक आणि शारीरिक थकवा कमी होऊन नवी ऊर्जा मिळणे. सामाजिक मान्यता, तुमच्या कामाची दखल घेतली जाईल, समाजात प्रतिष्ठा वाढेल. आध्यात्मिक प्रगती, मनाची शांती, ध्यान आणि सकारात्मक विचार यांनी जीवनाचा दृष्टिकोन उजळेल. पुढील पाऊल, कृतज्ञतेने आणि प्रेमाने पुढे चला. ही वेळ फक्त तुमच्या यशाची नाही, तर इतरांसोबत आनंद वाटण्याची आहे. ब्रह्मदेवाने लिहिलेली ती गोड ओळ आता साकार होत आहे. यश मिळाल्यावर इतरांना मदत करणे, सकारात्मक विचार पसरवणे आणि स्वतःला अधिक सक्षम बनवणे हे तुमचे पुढील ध्येय असावे. सावधगिरीही आवश्यक आहे. आनंदाच्या क्षणी मन भरून येते आणि अनेकदा आपण विसरतो की यश टिकवण्यासाठी संयम आणि विवेक आवश्यक असतात. खालील गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. एक. गर्व टाळा. यश मिळाल्यानंतर अहंकार वाढण्याची शक्यता असते. मीच सगळं केलं असा विचार करून नातेसंबंध ताणू नका. ज्या लोकांनी तुमच्या संकटाच्या काळात साथ दिली त्यांचे आभार मानायला विसरू नका. दोन. आर्थिक नियोजन करा. अचानक मिळणाऱ्या उत्पन्नाचा उपयोग योग्य रीतीने न केल्यास नंतर अडचणी निर्माण होऊ शकतात. खर्च करण्यापूर्वी नियोजन करा. बचत, गुंतवणूक आणि भविष्याची तयारी या गोष्टींकडे लक्ष द्या.
तीन. कौटुंबिक मतभेद दूर ठेवा. आनंदाचा क्षण साजरा करताना मतभेद वाढू नये याची काळजी घ्या. संवाद साधा, सहकार्य करा आणि इतरांच्या भावना समजावून घेण्याचा प्रयत्न करा. चार. आरोग्याची काळजी घ्या. मानसिक थकवा किंवा उत्साहात स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष होऊ शकते. नियमित व्यायाम, योग्य आहार आणि पुरेशी विश्रांती घेणे गरजेचे आहे. पाच. आध्यात्मिक साधना सुरू ठेवा. यश मिळाल्यानंतरही ध्यान, प्रार्थना आणि सकारात्मक विचारांवर भर द्या. हे तुमचे मन संतुलित ठेवते आणि भविष्यातील संकटांना तोंड देण्यासाठी ताकद देते. मिठाई वाटण्याचा क्षण हा फक्त एका यशाचा नाही, तर संघर्षावर विजय, आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक एकोपा, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक समाधान यांचा संगम असतो. पण या आनंदासोबत संयम, कृतज्ञता आणि विवेक राखणेही तितकेच महत्त्वाचे आहे. ब्रह्मदेवाने लिहिलेली ओळ आता तुमच्या जीवनात गोड यशाच्या रूपाने प्रकट होत आहे. त्याचा सन्मान संयमाने आणि प्रेमाने करा. शेवटचा संदेश. कन्या राशीच्या प्रिय व्यक्तींनो, हा फक्त यशाचा क्षण नाही, तर तुमच्या परिश्रमांचा, आत्मविश्वासाचा आणि धैर्याचा विजय आहे. अनेक अडथळे पार करत तुम्ही या टप्प्यावर पोचला आहात. आता ब्रह्मदेवाने तुमच्या नशिबावर लिहिलेली ती गोड ओळ प्रत्यक्षात उतरताना तुम्हाला जाणवत असेल की हो, हे शक्य आहे, मी करू शकतो, माझं नशीब उजळलं आहे. पण या आनंदाच्या क्षणी थांबू नका. हा क्षण तुमच्या पुढच्या प्रवासाची सुरुवात आहे. मिळालेल्या यशाचा उपयोग फक्त स्वतःसाठी न करता इतरांसोबत वाटा. तुम्ही ज्या वेदना, अडचणी आणि संघर्षातून गेला आहात, त्यातून इतरांनाही मार्गदर्शन करण्याची तुमची ताकद निर्माण झाली आहे. तुमच्या अनुभवातून इतरांनाही प्रेरणा मिळेल. कुटुंबातील सदस्यांशी प्रेमाने वागा, त्यांचेही विचार ऐका. आर्थिक लाभ मिळाल्यानंतरही संयम आणि नियोजन राखा. आध्यात्मिक साधना सुरू ठेवा, कारण यश टिकवण्यासाठी मनाची स्थिरता आणि सकारात्मक विचार आवश्यक असतात. जिथे अडथळे येतील तिथे धैर्य आणि विश्वास सोबत ठेवा. ब्रह्मदेवाच्या कृपेने तुमच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. त्याचा आदर करा, त्यातून शिकून स्वतःला अधिक सक्षम बनवा. गोडधोड वाटून आनंद शेअर करा, पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे प्रेम, सहकार्य आणि कृतज्ञतेने पुढे चालत राहा. तुमचं नशीब उजळलं आहे, आता त्या प्रकाशाने इतरांचेही जीवन उजळवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.